मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बेधडकपणे वक्तृत्व करणारे, नेतृत्व करणारे असे हाताच्या बोटावर मोजणे इतके नेते आहेत. त्याच्यामधलं एक नाव म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यावर टीका करणारे अनेक टीकाकार आहेत, विरोधक आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे समर्थक, त्यांचे मतदार आणि मराठी माणसं तेवढ्याच प्रमाणात आहेत. विरोधकही अनेक वेळा राज ठाकरेंवर टीका करतात, ते आपल्या भूमिकेवर ठाम नसतात असा त्यांच्यावर आरोप केला जातो. मात्र हेच विरोधक, हेच टीकाकार मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची एखादी सभा असेल किंवा एखादा मेळावा असेल तर तो लाईव्ह पाहण्यासाठी टीव्हीच्या पुढे सर्व काम धंदे सोडून बसलेले असतात. त्यावेळी परिस्थिती अशी असते की कोणत्याही चॅनलवर मराठी असो हिंदी असो, तिथे एखादी चांगली सिरियल जरी असेल तरी TRP हा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या सभांना आणि त्यांच्या मेळाव्याला मिळतो. त्याला कारण असं असतं की ते बेधडकपणे बोलत असतात, जे बोलतात ते अगदी छाती ठोकपणे आणि रोखठोक बोलतात. त्यांना पर्वा नसते की समोरच्याला काय वाटेल किंवा समोरचा आपल्यावर कशा पद्धतीने टीका करेल. आजचा विषय घेण्यामागचं कारण हे आहे की गेल्या आठवड्यामध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा घेतला. हा मेळावा पाहण्यासाठी साहजिकच त्यांचे समर्थक, त्यांचे टीकाकार टीव्हीच्या पुढे बसले. काहींनी ते छोट्या पडद्यावर म्हणजे मोबाईलवर बघितलं, काहींनी लॅपटॉपवर बघितलं, काही जण स्वतः तिकडे त्या सभागृहाच्या ठिकाणी पोचले होते. तुडुंब भरलेली गर्दी होती. मोठ्या प्रमाणावर पदाधिकाऱ्यांनी मेळावा पाहण्यासाठी आले होते, Raj Thackeray यांचे विचार ऐकण्यासाठी आले होते. पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची ती गर्दी पाहिल्यानंतर सहज लक्षात येईल की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा जो पक्ष आहे मनसे, त्याचा एकही खासदार नाही, एकही आमदार नाही, एकच नगरसेवक आहे मुंबईमध्ये. मात्र तरी देखील त्यांच्यावर प्रेम करणारा आणि त्यांना कवच कुंडल देणारा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची जी गर्दी आहे ती आजही त्यांच्या भोवती कायम आहे. त्या दिवशीच्या मेळाव्यात तीन गोष्टी प्रामुख्याने जे सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आल्या नसतील, परंतु तीन गोष्टी अशा राज ठाकरेंनी सुचवल्या. त्याच्यामधलं एक होतं suspense, दुसरं होतं त्यांनी दिलेला advice आणि तिसरं त्यांनी केलेली भविष्यवाणी. पहिले जे दोन प्रकार आहे ते त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि इच्छुकांना, जे पालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आहे. तर तिसरा जो त्यांनी एक भविष्यवाणी केली त्याच्याने निश्चितपणे केवळ मनसेच नव्हे तर इतर पक्षातील राजकीय जे इच्छुक आहेत पालिका, स्थानीय स्वराज्य संस्था निवडणूक लढवणारे, त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण करणारे आहेत. आपण पहिले येऊया त्यांच्या suspense कडे. असं वाटलं होतं की मनसे अध्यक्ष Raj Thackeray मेळावा घेत आहेत, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत, तर ते निश्चितपणे स्वबळावर लढणार की महायुतीमध्ये लढणार हे स्पष्ट करणार. मात्र त्यांनी ते suspense आजही कायम ठेवला, त्याच्यावर त्यांनी भाष्य केलं नाही आणि टाळलं.
असं होतं की फडणवीस वारंवार सांगतायत की आपल्याला मनसेला संजीवनी द्यायची आहे, त्यामुळे मनसेला आपण सोबत घेणार किंवा मनसेसोबत भाजप जाऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती. त्यामुळे मनसे अध्यक्ष Raj Thackeray काय भूमिका घेतात याकडे लक्ष होतं. राज ठाकरेंनी कोणती वाच्यता केली नाही, त्यावर त्यांनी suspense कायम ठेवला. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनाही वाटलं होतं की Raj Thackeray सांगतील की आपण महायुतीत चाललोय, तयारीला लागा, आपण स्वबळावर चाललोय, तयारीला लागा. पण Raj Thackeray यांनी तसे कोणतेही संकेत दिले नाही, त्यांनी ते suspense कायम ठेवला. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात आता असं आहे की Raj Thackeray नेमकं काय करणार. उद्या जर मे मध्ये निवडणूक झाली आणि ऐनवेळी एक महिन्याच्या आधी जर राज ठाकरेंनी नावं घोषित केली तर निवडणुकीला सामोरं कसं जायचं? दोन्ही बाजूनी आहे. म्हणजे ज्या स्वबळावर लढले तर 227 जागा आहे, अनेकांना तिथे संधी मिळणार. पण उद्या जर महायुतीसोबत भाजप किंवा शिंदे गटासोबत जर गेले Raj Thackeray तर त्यांना जेमतेम 50 पासून ते 100 पर्यंतच्या जागा मिळणार. म्हणजे भाजपसोबत गेले तर 40-50 जागा, शिंदेसोबत गेले तर एक 80 ते 100 जागा मिळतील. मग त्यावेळी इतर भागातील जे इच्छुक आहेत ते निश्चितपणे फुटणार. त्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अशी अस्वस्थता आहे आता की Raj Thackeray काय भूमिका घेणार, कारण ते suspense त्यांनी कायम ठेवलंय. दुसरी गोष्ट, त्यांनी दिलेला advice, त्यांनी असं म्हटलं की तुम्ही आता पैसे खर्च करू नका. त्याला कारण असं आहे की अनेक जण हळदी कुंकू समारंभ, कोणाला तरी आपले वयस्कर लोक आहे त्यांना देवदर्शनाला घेऊन जा किंवा एखादं आरोग्य शिबिर घ्या, असे काही कामं सर्वच करत नाही, कारण मनसे हा मध्यमवर्गीयांचा पक्ष आहे. भरपूर पैसे असलेले असा मोठा पदाधिकारी किंवा नेता मनसेमध्ये कमी आहे. त्यामुळे मनसे असे प्रोग्राम फार कमी घेतात. पण तरी देखील ज्यांची काहीशी ऐपत आहे म्हणा किंवा ज्यांचा सबोल चांगला आहे, ज्यांना मदत करणारी लोक आहेत, असे अनेक पदाधिकारी हे सगळे कार्यक्रम घेत असतात. Raj Thackeray त्यांनी मोलाचा सल्ला या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिला. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही आता खर्च करू नका, कारण ही निवडणूक काय आता होणार नाहीये, तुम्ही पैसे खर्च करत राहाल आणि शेवटी जेव्हा निवडणूक येईल तेव्हा रिकामा खिस्सा घेऊन वर करून माझ्याकडे याल. याचा अर्थ असा की अनेक पदाधिकारी असतात जे पैसे खर्च करतात, साठवून ठेवत नाही आणि शेवटच्या श्रेणी मग ते मनसेकडे म्हणा किंवा आपल्या पक्षाकडे आर्थिक मदत मागत असतात. आणि मनसेची इतकी स्थिती नाही की प्रत्येकाला जसं शिंदेनी 25 करोड दिले, 15 करोड दिले, भाजपने 10 करोड दिले, 20 करोड दिले, तसे मनसे देऊ शकेल अशी स्थिती आज मनसे या पक्षाची नाहीये. त्यामुळे त्या उमेदवारांना स्वतःचा खर्च करायचा आहे. Raj Thackeray यांनी दिलेला तो त्यांना सल्ला आहे, खर्च करू नका, ते पैसे काढून ठेवा, कारण आज स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि खास करून पालिका निवडणुका आहेत, mumbai, ठाणे, पुणे, नाशिक येथे जर तुम्हाला निवडणूक लढायची आहे तर तुमच्या खिशामध्ये किमान 50 लाख रुपये पाहिजे. जर ते असतील तरच तुम्ही निवडणूक लढवू शकता. कारण आज फक्त पब्लिकलाच नाही तर ते गटप्रमुख असतात, कार्यकर्ते असतात, त्यांनाही पैसे द्यावे लागतात, कारण तेही दिवस रात्र ते राबत असतात, आपला कामधंदा सोडून पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन ते फिरत असतात, त्यामुळे त्यांनाही पैशाची गरज असते. आणि म्हणून Raj Thackeray यांनी दिलेला हा सल्ला आहे की पैसे जपून वापरा, असं होऊ नका की तुम्ही पैसे आता खर्च कराल आणि निवडणूक आल्यावर तुम्ही हात वर कराल, खिसा दाखवाल की माझ्याकडे पैसा नाही. हा दिलेला मोठा सल्ला निश्चितपणे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. आता तिसरी भविष्यवाणी जी Raj Thackeray यांनी केलेली आहे आणि केवळ मनसेच नव्हे तर इतर पक्षाचे जे इच्छुक आहेत स्थानिक स्वराज्य संस्था, पालिका निवडणूक लढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण करणारी आहे. Raj Thackeray यांनी असं सांगितलं की या निवडणुका काय आता होणार नाहीयेत, या निवडणुका सप्टेंबर किंवा ऑक्टोबरला जातील. 25 फेब्रुवारीला पुन्हा सुनावणी आहे, त्या सुनावणीत ते निकाल देणार का सुप्रीम कोर्ट, की पुन्हा तारीख पे तारीख पडणार? म्हणजे Raj Thackeray यांना स्वतः असं वाटतंय की सुप्रीम कोर्टातून लगेच निकाल येईल अशी अपेक्षा त्यांनी धरलेली नाही. त्यांना आजही असं वाटतंय की सुप्रीम कोर्ट पुन्हा तारीख पे तारीख देईल आणि सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये निवडणुका जाहीर केल्या जातील. निश्चितपणे अनेक विविध पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत इच्छुक, ते आतापासून कामाला लागले आहेत, पैसे टाकतायत, लोकांशी संपर्क साधतायत, सोशल मीडियावर स्वतःला प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळी जर एप्रिल किंवा मे मध्ये निवडणुका झाल्या नाही तर निश्चितपणे ते अस्वस्थ वाटणार त्यांना, कारण जशा जशा निवडणुका लांबल्या जाणार, आधीच काही भागात 5 वर्ष झाली, काही भागात 3 वर्ष झाली, मुंबईसारख्या शहरात 2.75 वर्ष झाली. इथे प्रशासन इथे डग मारून असं बसलेलं आहे, नगरसेवकांना विचारत नाही, पदाधिकाऱ्यांना विचारत नाही, माजी नगरसेवकांना तर कोणीच विचारत नाही. हे सर्व प्रशासन सूत्र सगळी स्वतःच्या हातात घेऊन काम करतायत. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की लवकरात लवकर निवडणूक व्हावे, नगरसेवक निवडून यावे, त्यासाठी प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोर्चे बांधणी करत आहेत. मात्र जर सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाप्रमाणे तारीख पे तारीख देण्याचा कार्यक्रम आखला तर मात्र ही निवडणूक सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये जाईल. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना तेच वाटतंय म्हणून त्यांनी ती भविष्यवाणी केलेली आहे. आता पाहायचं हे आहे की Raj Thackeray एकीकडे suspense कायम ठेवलाय की ते स्वबळावर लढणार की ते महायुतीसोबत जाणार. Raj Thackeray यांनी advice दिलेला आहे आपल्या कार्यकर्त्यांना, इच्छुकांना, पदाधिकाऱ्यांना की पैसा वाटेल तसा खर्च करू नका, तो जपून ठेवा. आता ते किती ऐकतात पदाधिकारी ते पाहणं उत्सुकतेचं आहे. आणि Raj Thackeray यांनी जी भविष्यवाणी केलेली आहे की निवडणुका काही एप्रिलमध्ये होत नाहीत, या निवडणुका सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये जाईल. आता ती भविष्यवाणी खरी होणार का, या सर्व गोष्टी पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मी amitjoshi पुन्हा एकदा राजकीय विषय घेऊन रविवारी येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.